बघा गाईज, आमची मम्मी काय करते सकाळ सकाळी. तर क्यूट अशी छोटी भाकरी बनवली आहे, भुर्जी.
दादाचं टिफिन आहे.
ओके ओके आणि इकडे मस्त प्रोटीन डोसे बनवले आहेत. बघूया, उघड. वा वा वा, एकदम हेल्दी आहेत. त्याच्यामध्ये आहे बीट, गाजर आणि
कांदा टाकला आहे आणि रागी म्हणजे नाचणी, रवा.
म्हणजे असे खूप जास्त हेल्दी, हाय प्रोटीन डोसा आहे हा.
हाय सुबह सुबह हो गया है अपना काम.
आणि मस्त दादाचा डब्बा तयार आहे. मला काही डब्बा नको आहे, कारण की माझी तर आज एक्झाम आहे बोर्डाची. आणि वाजलेले आहेत 9 सकाळचे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सगळ्यांनी नाश्ता करायला.
त्याला जायचा टाइम झाला, पण अभ्यास काय संपत नाही. ती पाण्याची बॉटल भरलीस का? कोणती ट्रान्सपरंट? दादा इकडे नाश्ता करतोय. दादा काय खातोय?
काय माहित नाही.
माहित नाही दादा. नाचणीचा डोसा आहे आणि हे प्रोटीन शेक आहे.
हो. ते मी थोडं
आवरा आवरा, वाजले किती बघा, 9:15 झाले. इकडे माझं नाश्ता बनवण्याचं काम चालू आहे आणि इकडे मिस्टरांची देवपूजा चालू आहे. सकाळची अशी देवपूजा झाली ना छान की मस्त मन प्रसन्न असं वाटतं, छान वाटतं घरामध्ये. डोसे पण छान झालेत, हाय प्रोटीनवाले. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात कशा आहात? मजेत ना? तर चला, आता मुलं वगैरे शाळेत गेलेली आहेत, तुम्हाला दाखवलं ते सकाळपासून. आता मस्त असा नाश्ता बनवलेला आहे, नाचणीचे डोसे बनवलेत, मस्त छान प्रोटीन, हाय प्रोटीनवाले बनवले. तर मिस्टरांना नाश्ता देते, मी पण नाश्ता करून घेते, तुम्ही पण नाश्ता करून घ्या. तर चला, तुमचा दिवस आजचा छान जावो. कबुतराच्या पायामध्ये घुंगूर आहे. कसा आवाज करते? छुम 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 छुम. थांबा, मी वरती जाऊन तुला तांदूळ टाकते. थांब, मला जाऊ दे. चुम चुम चुम. आता सगळे जमा झाले. चुम चुम कुठे गेला? आहे आहे आहे. कसे लगेच सगळे कुठून जमा होतात ना, कसं त्यांना कळते लगेच. गाव.
परभणीला माझ्या गावाला.
मी चाललोय साड्या घ्यायला. त्या दिवशी खूप बघितल्या, आम्हाला काय आवडलं नाही. आज बघू, ट्राय करूया. आज आम्ही घेणार सेम सेम.
दोघांचं काढलं.
फक्त सेम सेम काळी भेटली पाहिजे.
चल, चल,
सेम सेम.
तुम्हाला जायचं
सकाळपासून कॅन्सल जातोय होतोय करून आता निघालो फायनली.
थांबायचं म्हणजे खूप प्रॉब्लेम होतो.
दुकानं फिरलो, काय आवडत नाही. ट्रेंडिंगही आवडत नाही, पेंडिंगही आवडत नाही. कोणती घेऊया?
फोटो नाही आहे.
फोटो मध्ये तुला वेगळा.
फायनली आम्हाला ही डिझाईन आवडली आणि याच्यामध्ये 2-3 कलर होते, पण आम्हाला दोघींना सेम सेम कलर घ्यायचा होता, आमचा फिक्स होता. आणि हा कलर आमच्या दोघींकडे पण नव्हता, म्हणजे हेवीमध्ये. म्हटलं मग चला आता हाच कलर घेऊया, आम्ही हा फायनल केला आहे.
आहे ना, ती काय नवीन आली ना ती आता, ती पण हिरवळ पाठीमागे ती बोलतेस ना तू पिवळा ब्लाऊज त्याच्यावर खाली.
ती नाही.
ती जास्वंदाची, ती नाही.
मग कोणता?
जास्वंदाची नाही का? पैसे.
होय होय.
छान वाटते.
ती पण छान वाटते, ही पण छान वाटते, दोन्ही पण घे.
ना काय घेऊ मग? नाही, तीच घ्यायची, जरा वेगळा कलर.
हे पण काय पण बोल, ह्या कलरच नाही आमच्याकडे.
तेच
हा, मग दोन्ही तेच घे, मस्त दिसतात.
तेच घेऊया. हा फ्रेश नाही वाटत, तो फ्रेश वाटतोय. तर मंडळी पूर्ण मार्केट फिरलो, असं कुठचं दुकान आहे ज्याच्यामध्ये गेलो नाही. साडी काय आवडेच ना, खूप फिरलो खूप फिरलो आणि शेवटी साडी घेतली मनासारखी, छान आवडली साडी, मस्त घेतली. आता आलो घरी, घरी आलो आणि जराशी झोपली, खूप झोप येत होती मला, खूप म्हणजे खूप. मग झोपली थोडीशी, आराम केला.
हॅलो गाईस.
हे आमचे बिट्टू. <laughs> आणि आता चहा पितोय बिट्टू आणि मी. काय काय घेणार? बटर. बिट्टूला बटर आवडतं, बिट्टूच्या पप्पाने बटर आणलं. ग्रेप्स तर सकाळपासून किलोभर खाल्लेत.
तिथं बघा.
तिथं बघा. आणि आता आता त्यात काय दाखवायचे, झाले संपले खाऊन ना.
दाखवते थांबा. <laughs> हा, मी खातोय.
बस. चला चहा घेतो, तुम्ही पण या चहा प्यायला. चहा पिऊन झालं आणि बिट्टू राजांना बसवलं होमवर्कला. आणि तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की एक रील बनवायची आहे. तर चला म्हटलं एक रील शूट करूया बिट्टूसोबत. ती रील तुम्हाला चॅनलवर दिसेलच, इन्स्टावर दिसेल, फेसबुकवर दिसेल, यूट्यूबवर पण दिसेल. तर नक्की बघा तुम्ही आमची रील. रील शूट करून झाली आणि मी गेली स्वयंपाक करायला. पण तोपर्यंत बिट्टूनी चान्स मारला आणि सगळं लगेच गुंडाळून ठेवलं आणि निघाला खेळायला. पण मी त्याला खेळायला जाऊन दिली ती त्याची मम्मी कसली ना, मी पटकन लाटणंच घेऊन बाहेर आली आणि जो दम दिला, म्हटलं गपचूप होमवर्क कर, नाही तर उद्यापासून तुला बिलकुल खाली पाठवणार नाही. मग भाऊ बाजूला काय खेळताय तुम्ही?
लुडो.
लुडो खेळताय. कोण कोण?
आहे हे काय काय?
नाही, हा सॉरी.
<laughs> गंडवलं वाटतं बिट्टूला. या चपाती, सुकट, काकडी,
2 3
नाही, ठीक आहे, परत.
भात.
6.
तर चला आजचा दिवस असा संपलेला आहे. उद्या भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
नाही.
हे बघ, असं होतं, मी असं केलं, 6 आले.
तोपर्यंत बाय बाय.